नमस्कार नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 29 जुलै 2024. टाईम होत आहे दुपारचा 1 वाजून गेलेला आहे. मित्रांनो, आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गिलके, दोडके, कारले, शिमला मिरची, दुधी भोपळा, लांबडी वांगे, गॅलम भरता इत्यादींचे बाजारभाव. चला तर भेटूया व्हिडिओमध्ये.
ती एक जाळी जाळीतली कोणाची पडेल असेल ना, ती फुलं बी खराब बदलायची वस्तू का.
हां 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 आज काय भाव गेली काकडी?
3000 रुपये विकली ती
200 गेली ना? बाबा, व्हेरायटी कोणती? व्हेरायटी कोणती आहे?
कोणाची सांगा ना.
सागर. 200 रुपये कॅरेट. हिला कलर का नाही आहे? कलर
नाही,
डुप्लिकेट आहे का?
डुप्लिकेट नाही, कलर पावसामुळे डाऊन आहे.
200 रुपये कॅरेट.
तेव्हा ती सागर आहे पा.
मित्रांनो, अशा प्रकारची. दादा, व्हेरायटी कोणती माहीत आहे का? नाही माहीत. काय भाव गेली? लेवल बघू. हां, अच्छा, 295 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 295 रुपये कॅरेट. दादा, ही व्हेरायटी कोणती आहे? कावेरी. काय भाव गेली? 481. ठीक आहे, धन्यवाद दादा. 481 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारची. दादा, कोणती व्हेरायटी?
ही सागर.
काय भाव गेली दादा?
ही 500 रुपये.
ही पण 500 गेली का? अच्छा, अशा प्रकारची काकडी. भाव कुठपर्यंत ऐकला दादा?
भाव होता 600 रुपये.
आज ना? ठीक आहे, धन्यवाद दादा. 500 रुपये कॅरेट. कारलं कुठे आहे कारलं? मामा, किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले काकडी?
काकडी 23 कॅरेट.
23 कॅरेट. काय भाव गेली?
504.
504 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी?
शाईन.
शाईन. धन्यवाद. 504 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. दादा नमस्कार, काय गिलका आणले होते का आज? काय भाव गेले दादा?
550 रुपये.
550 रुपये कॅरेट. अच्छा, अशा प्रकारचा गिलका मित्रांनो पाहू शकता. याचं वजन सांगू शकता किती भरल?
15-16 किलो भरू शकता.
14 किलोच्या प्लस आहे ना?
14च्या 15च्या पुढेच भरू.
ठीक आहे, धन्यवाद दादा. 550 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा गिलका आहे, वनिता व्हेरायटी, 14 किलो वजन प्लस.
याचं मोदी ठाण आहे पण.
मित्रांनो, अशा प्रकारचं गिलका आहे. दादा, कोणती व्हेरायटी होई?
वनिता. वनिता.
वनिता व्हेरायटीचं गिलका आहे मित्रांनो. दादा, काय भाव गेले? काय भाव गेला?
730.
730 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे.
उघडं द्यावं लागू राहिलं.
दादा, किती कॅरेट आणले आज? काय भाव गेली? किती गेली म्हटले? काय भाव गेली?
95 200.
295. अच्छा, 295 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. आशा व्हेरायटी 295. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज तुम्ही?
400 गेले.
400 गेली का? आणि याच्यापेक्षा कमी अजून
हो, या 7 जाळ्या पुढे.
नाही माहिती. धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारची मिरची आहे, पाहू शकता. शिमला मिरची ही गेलेली. दादा, व्हेरायटी कोणती हो?
आशा आशा.
काय भाव गेली?
500.
300 किती?
सॉरी, 355.
355.
हा.
धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
करंजी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. 355 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो. कॅरेट आणले दादा आज?
91.
91 कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
हा, 400 बरं.
भाव कुठपर्यंत ऐकला? 400पर्यंत ना? ही काय भाव गेली?
375.
375. धन्यवाद दादा. 375 रुपये कॅरेट आशा व्हेरायटी.
संतोष मोरे.
मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे आहेत, पाहू शकता. दादा नमस्कार. किती कॅरेट आणले दादा आज?
51.
51 कॅरेट. काय भाव गेले दादा ही?
260.
260 रुपये कॅरेट. व्हेरायटी सांगू शकता?
संपदा.
संपदा व्हेरायटी, 260 रुपये कॅरेट, 12 किलो वजन अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. धन्यवाद दादा. दादा नमस्कार. काय आणलं दादा आज?
नमस्कार. हा बाल्टो वांगा आणलाय.
बारटोक वांगे. काय भाव गेले दादा हे?
हा 340 रुपये गेलाय.
340 रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले आज?
हो, आज हे 100 कॅरेट आणले.
100 कॅरेट.
रामदास आहे ना. 15 जाळ्या वडा.
ओके, 340 रुपये कॅरेट. धन्यवाद दादा.
खाली झाला,
मित्रांनो, अशा प्रकारचा बारटोक वांगे. दादा काय भाव गेला?
470.
470. धन्यवाद दादा. 470 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
भाव वाढले ना निम्म्या निम्म्या भावात.
बारटोक वांगे 470 रुपये कॅरेट. गावाचं नाव सांगा ना एकदा.
दहीवाडी, दहीवाडी, सिन्नर.
तालुका? धन्यवाद दादा. आपले मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलन भरताय पाहू शकता. दादा, काय भाव गेला गॅलन हा? काय भाव?
390 रुपये.
390 रुपये कॅरेट. किती आणले कॅरेट हे? 23 कॅरेट, 390. ओके. आणि गावठी. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलन भरता आहे पाहू शकता. अशा प्रकारचा सुपर माल गॅलन भरता गेलेला आहे. 440 रुपये कॅरेट, 12 किलो वजन, 440 रुपये कॅरेट.
गावठी 600 रुपये गेला.
600 रुपये कॅरेट ना? ठीक आहे. कोणती व्हेरायटी?
पंचगंगा.
पंचगंगा. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद दादा. 600 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता. ओके. मित्रांनो, अशा प्रकारचं पंचगंगा, पंचगंगा गौरव गाव
हा सुपर गौरव पंचगंगा 630 रुपये गेला.
पाय गेलं
630, 630.
630 का? अच्छा,
वैभव आणि सुनीताबाई.
630 रुपये कॅरेट. मित्रांनो नमस्कार. 630 गेलं, बरं आहे ना भाऊ?
कोणच्या याला किती?
चला हा मग. मित्रांनो, अशा प्रकारची दादा व्हेरायटी कोणती? व्हेरायटी कोणती आहे?
ही मेघना.
मेघना. 494 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा मेघना वांगा आहे पाहू शकता. 494 रुपये कॅरेट मेघना वांगे. कोणती व्हेरायटी दादा? मेघना. 480 रुपये कॅरेट. ठीक आहे, घ्या लेबल. 480 रुपये कॅरेट. हे काय भाव गेला काका? 500 रुपये. मेघना का? ओके, धन्यवाद. 500 रुपये कॅरेट. तर चांगलं गेलं. मित्रांनो, चला तर चायना काकडीचे बाजारभाव बाबांकडून जाणून घेऊया. बाबा, काय भाव गेली चायना काकडी? 400 किती?
441 म्हणजे 410.
410. ओके, 410 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
जास्तीत जास्त 450, 450.
400, 450. ओके. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो पाहू शकता. 450 रुपये कॅरेट. अशा प्रकारची काकडी आहे, चायना काकडी. या ना इकडं. 450 रुपये कॅरेट. 237 गेलंय.
या दोन आणि या चार.
कोणती? 6000, 6001 RN variety.
ए आर्यन आर्यन.
हे शेवटचा कुठं आहे का? अच्छा, 237 रुपये कॅरेट.
दादा नमस्कार, काय आणलं होतं दादा आज? कारले. कोणती व्हेरायटी?
कारलं कारलं रुशान
काय भाव गेला दादा?
360 रुपये.
360 रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले आज?
आज 35 कॅरेट.
35 कॅरेट. ठीक आहे, चला अजून बघू काय भाव होतात ते.
हा
अजून बघू कुठपर्यंत जाते लिलाव. धन्यवाद दादा. 360 रुपये कॅरेट.
काय भाव गेला?
मित्रांनो, अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारला आहे, पाहू शकता. हे गेलेलं आहे 370 रुपये कॅरेट, 14 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचा लाईट कलरचा दोडका आहे, पाहू शकता. हा गेलेला आहे 400 रुपये कॅरेट. याला कलर नसल्यामुळं मित्रांनो भाव कमी गेलेला आहे, 400 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा ध्रुवा व्हेरायटी आहे. दादा आज काय कमी गेला का? किती?
100 रुपयाने कमी गेला.
100 रुपयांनी कमी गेला. ठीक आहे, तरी समाधानी आहात का? <laughs> धन्यवाद दादा. 640 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, ध्रुवा व्हेरायटी.
बाबा तेवढं शूटिंग काढू द्या.
झालं झालं झालं. ही कोणती व्हेरायटी भाऊ? व्हेरायटी माहीत आहे का? नाही माहीत. काय भाव गेला? 150. ओके, 150 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. दुधी भोपळा. मित्रांनो, अशा प्रकारची दोडक्याची व्हेरायटी आहे, क्वालिटी आहे, पाहू शकता. हा गेलेला आहे 204 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, 204 रुपये कॅरेट. दादा व्हेरायटी कोणती? निर्मल का?
हा, निर्मल वर.
काय भाव गेला दादा? काय भाव गेला?
13 कॅरेट 3000ला गेले आज.
म्हणजे 200 किती? 30.
230 रुपये जोडी.
ओके, धन्यवाद. नाही, लेबलची नाही, तोंडी सांगितलं ना. 230 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, दुधी भोपळा, निर्मल व्हेरायटी. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
आहे.
हायेस्ट हाच आहे का? आणि कमीत कमी तुमचा काय भाव गेला? 175. कुठे आहे माल? मित्रांनो, फ्लावरची आवक पाहू शकता अक्षता कंपनीमध्ये.
आम्हाला पण घ्या जरासं, आम्ही दिसलो पाहिजे.
हां, तुम्ही दिसले पाहिजे. दादा काय भाव गेली हो?
200 रुपये.
200. अच्छा,
200 रुपये.
201.
सुनीताबाईला पण आहे. शिव बाबा आहे, शिव बाबा आहे.
201 रुपये ओझं.
शिवनाथ का सावनाथ ना, सावनाथ.
घ्या, इथं लेबल देतो त्यांना.
दादा, काय भाव गेली? 200. हा, लगेच येईल व्हिडिओ. दादा, व्हेरायटी माहीत आहे का हो?
हा, 15-22.
व्हेरायटी कोणती आहे? 15-22, 220 रुपये ना? 220. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 220 रुपये ओझं. कोणती व्हेरायटी दादा ही?
15-22.
15-22.
हां.
एकदा सांगा परत काय भाव गेले?
काय काय?
200 किती?
260 रुपये गेले.
260. चांगले गेले. 260 रुपये वजं, 15-22.
आज हायएस्ट काढलं.
आज तुम्हाला खुश.
हा, खुश आहे आज आम्ही.
किती वजे आणले आज?
96 आणले.
96.
एक सारखा माल आहे, एकदम सुपर माल आहे.
एकदम भारी. जोडीदार नाही का आले कोणी?
जोडीदार आले ना, फिरायला गेले बाहेर.
फिरायला गेले. चला, धरू लागलो तुम्ही. 200 किती? 60 ना?
260.
हो, धन्यवाद. काय भाव दिला दादा? हा,
घ्यायचं आहे तुम्हाला.
घ्या ना, घ्या ना. 200 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल मित्रांनो.
धर ना तुला
100 म्हणजे
दे दे तुला, धर, बरोबर आहे.
मित्रांनो, अशा प्रकारचा अथर्व व्हेरायटीचा लहान साईज माल आहे. किती? 250 ना?
250.
250 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. फायनल भाव का हो?
हा, फायनल फायनल दिले ते आता. काय एवढं झालं खाली राहिले, चार चार पाच चाल राहिले.
250 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची गोल्टी साईज. दादा, काय भाव जाते?
पावसाळ्यामुळे हे बाजार कमी जास्त होत राहतो.
काय भाव चालू आहे आज?
300 रुपये दिला.
हा का?
300 रुपये.
पण या बाबाला मी 200 रुपये मागितले, हा देत नाही.
हे त्यांचं तुमचं नाही ना.
किती, कोणती व्हेरायटी?
हे ती 1057 आहे.
1057.
1057 टमाटा आहे.
फायनल भाव काय जातो या?
300 रुपये, 300.
300. चांगला आहे. चला, 20 किलो वजन, 300 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे टोमॅटो, 500 रुपये कॅरेट जातोय. अशा प्रकारचा माल पाहू, 500 रुपये कॅरेट. 600 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
हा ना.
उचलायचं का?
ते 6000 वाले.
जाऊ द्या मग. 600 रुपये कॅरेट.
मग चांगलं दे ना भाऊ, चाल्या. अरे रे, पडून देशील बाबा तुम्ही आता.
600 उम्याकडून.
चला चला, 700 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
700 रुपये कॅरेट. हे काय भाव दिलं दादा? 150. कोणती व्हेरायटी दादा? नाही माहीत.
काय भाव दिले? एवढं थोडे दोन यायचे 100 रुपये लाव. किती?
मित्रांनो, अशा प्रकारचं. दादा, फायनल काय भाव दिलं? काय भाव विकलं? 250. काल लिलावात नाही आले दादा? फायनल काय भाव दिलंय? 100. 100 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 16 नग. अशा प्रकारची कोबी आहे, पाहू शकता माल. 180 रुपये. 180 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. फायनल भाव 180. दादा, व्हेरायटी कोणती होई? सेंट. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची कोबी आहे. दादा, सेंट का? सेंट, सेंट व्हेरायटी. फायनल भाव काय विकला? 200, 270.
तू गाडी लावून आले इडं माझा पैसा सोडून दिला ना.
600 रुपये कॅरेट अशा प्रकारची भेंडी आहे. 10 किलो आहे का हो?
काय असेल ते असेल.
9 किलो वजन, 600 रुपये कॅरेट.